नमस्कार, आपण अ, आहात अकोले तालुक्यातील राजूर या बस स्टँडवर. आता आपण चाललो आहेत रानशाळेला, जी तीन दिवसाची आहे उडदवणे या गावामध्ये. त्या गावाजवळूनच अ, आपली जगातली आशिया खंडातली सगळ्यात खोल दरी अ, जी चांदणी व्हॅली म्हणून ओळखली जाते ती जवळच आहे.
हम्म.
आणि आपण या तीन दिवसामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करणार आहोत, वेगवेगळ्या गडांवर ट्रेकिंग करणार आहोत, वेगवेगळे मार्गदर्शन ऐकणार आहोत. आणि आपल्यासोबत गोविंद सर आहेत, जे खूप लांबचा प्रवास करून माझ्यासोबत आलेले आहेत. मी त्यांना आमचा हा जो स्वर्ग आहे तो स्वर्ग या ठिकाणी दाखवणार आहे कसा आहे.
हम्म. अरे दोन कलर आहेत.
हा सर, हे गाईज, संध्याकाळचे अ, सात वाजले आणि आम्ही आलो आता शेंडी या गावामध्ये. आपण गाडीची तपासणी करून घेऊ आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला, गोविंद सर आपल्यासोबत आहे, कोणती काळजी घ्यायची नाही.
ओके.
हा मग ते मेन जॉब आहे. हे लग्न नव्हतं म्हणून इकडे लागलोय.
मिरची एवढेच आहेत का नेले अर्ध्या?
तरी तुमच्या हिशोबाने करा. टॉपला धक्का नका लावू. लावायला घेऊ.
पीस तोंड पुसायला लागेल ना नंतर, त्यांचं असं म्हणणं आहे.
जिरे मोहरी.
लोकं नुसते जिरं- जिरंच बघते मग. तांदूळ कमी आणि ते जिरंच दिसत.
बस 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 बस.
मिरची टाक,
भाजी म्हणाले बोल ना आपण.
अद्रक आहे ते.
हा टाका.
रतन मोरे,
प्रथम प्रथम
सॉरी.
पहिल्यांदा ते मोरे, मग बाकीच आहे असं
नाही नाही, प्रथम फक्त मोरे नाही, प्रथम. आता मी गप बसतो, आता नाही बोलत.
आता त्याचा वास येईल बरोबर.
आता झाला खेळ.
मीठ टाकलं की वास येईल.
आता तुझं कोणी ऐकणार पण नाही.
बरोबर बरोबर.
तो चुकीचा सल्ला देतो सगळ्याच्या हातभाराने.
हे सगळं महत्वाचं काय माहिती की त्याच्यात पाणी व्यवस्थित टाका, नाही तर ते व्हायचं
आज ऐकलंच नाही मी आधीच
तू आला श्रीरामपूर आमच्या
जास्त.
रविवारी गुरुवारी पण माझं ऐकलंच नाही काही.
हॉस्टेलला बनवायला. रविवारी संध्याकाळी यायचं तू खिचडी भात बनवायला.
थांब रे थोडं.
नाही, एकतीस डिसेंबरला
मिरची कुठे आहे?
हा आता आहेच ना.
बिर्याणी काय लागत दहा किलो तांदूळ, दहा किलो सांगितलं.
या ठिकाणी लाल मिरची पडणार आहे. या ठिकाणी
ऑलरेडी आपण मिरची सगळं मिरची टाकली त्याच्यामध्ये.
लाल लाल मिरची पडणार आहे या ठिकाणी. यज्ञामध्ये आहुती आहे बघा.
तुम्ही टाका, तुम्ही मागे घेऊच नका, टाका टाका नुसतं.
हा, टाका आता सगळं.
काय जुलाबा लागते तो
ए, थांबा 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 थांबा. मसाला ते ठसका मारील आता.
घ्या घ्या आता टाका. घेते दुसरं
निम्म निम्म पातेलं यांनीच भरलं.
किलो कोणाला आहे तेवढं पहा. रोहित किलो किती आहे ते पाहून घ्या.
एवढं
कालवण झाला.
पुलाव झाला पुलाव.
हा हा मध्ये भात आहे ना.
याच्यामध्ये जास्त जास्त दोन किलो भात.
पाणी टाकता का जरा?
नाही नाही, पाणी
कळलं नाही का?
कोण बिर्याणी होईल.
ए, बसून घ्या.
हो, घ्या, जेवण करून घ्या. म्हणजे काय आहे, सुचेल आपल्याला.
थोडं मिठाची आवश्यकता आहे.
टाक अजून.
असा आवडीचीच कविता आहे. अं, मोठा भाऊ वाटणी करतो. जुनं पाच खनी घर तुला, जुनं पाच खनी घर तुला, नवं तीन खनी घर मला.
तुझी मुलं लहान आहेत, आई तुझ्याकडे राहील. तुझी मुलं लहान आहेत, आई तुझ्याकडे राहील. माझं घर आड बाजूला, मला कामावर जावं लागतं, कधी कधी रात्रपाळी असते, म्हातारा माझ्याकडे राहील. हे आई वडिलांची वाटणी नाही बरं, दोन्ही घरं त्यांचीच आहेत, पण हे आपलं आतल्यांच्या सोयीसाठी. ठीक आहे, मला कामावर जावं लागतं, मोटारसायकल मला. तुला शेतीची कामं करावी लागतात, बैलांसहित बैलगाडी तुला. ठीक आहे, आता अजून एक, आपण दोघं जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला. तुझ्या दुखण्या खुपण्यात माझी मांडी तुला. मी मोठा आहे, अगोदर गेलो तर तुझा खांदा मला. मी मोठा आहे, अगोदर गेलो तर तुझा खांदा मला. तर
शुभ सकाळ सर्वांना. आम्ही आलेलो आहोत रानशाळेसाठी अकोले तालुक्यातील उडदवणे या गावामध्ये. पहाटेची वेळ आहे. या ठिकाणी कुत्रे भुकत आहे, कोंबडे आरवत आहे आणि आता आम्ही या ठिकाणी लगेच या समोर दिसणाऱ्या डोंगरावर सकाळची सफारी करण्यासाठी जात आहोत. चला तर मग, प्रचंड थंडी आहे, शरीर कुडकुडत आहे. आपण पाहू शकता किती सुंदर नजारा आहे सकाळचा. चला मग आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया.
बरं, इथं थांबायची गरज आहे का एखाद्याला? साहित्य काय खुर्च्या बिरच्या बाहेरच फक्त, बाकी काय नाही. हो हो, चालेल. हा हा मग.